पनीर घोटाळ्यासाठी लागणारे साहित्य आहे तीन ते चार मोठ्या साईजचे कांदे कट करून घेतले आहे. त्यासाठी टमाटे कट करून घेतले आहे, ते पण मी तीन ते चार साधारण घेतले आहे आणि लसूण थोडा कट करून घेतला आहे चवीसाठी. आता नंतर आपल्याला पनीर किसून घ्यायचं आहे. आहे त्यात आपल्याला साधारण तीन ते चार पळ्या तेल ॲड करायचं आहे आणि मी थोडं लास्ट बटर पण टाकणार आहे. त्यानंतर आपल्याला ॲड करायचं आहे जिरं मोहरी. त्यानंतर आपल्याला हिंग ॲड करायचं आहे. त्यानंतर लसूण ॲड करायचं आहे, कांदा ॲड करायचा आहे. तेलात छान फ्राय करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर टमाटा ॲड करायचा. मी मी थोडं दूध घेतलं आहे आणि तिच्यामध्ये पनीर मक्खनवाला मसाला मिक्स करते सुहानाचा. तो मिक्स करून घ्यायचा आहे. पूर्णपणे आपला मसाला मिक्स केला मी दुधामध्ये. हे आपलं आता फ्राय झाले आहे कांदा टोमॅटो. हे आपलं आता फ्राय झाले आहे कांदा टोमॅटो. दोन चमचे तिखट ॲड केले मी, अर्धा चमचा गरम मसाला, थोडा कांदा लसूण मसाला ॲड केला आहे. हे मिक्स करून घ्यायचे. त्याच्यानंतर पनीर ॲड करायचे आहे आपल्याला. तुमच्याकडे जर वाटाणे असतील अवेलेबल तर वाटाणे पण ॲड करू शकता. माझ्याकडे नव्हते म्हणून वाटाणे नाही टाकले. पनीर हे तेलात फ्राय होऊ द्यायचं आहे एक पाच मिनटं. त्याच्यानंतर मीठ ॲड करायचं आहे.
त्याच्यानंतर आपण जो दुधात सुहानाचा पनीर मक्खनवाला मसाला मिक्स केला होता तो आता टाकायचा आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. मी हे पावभाजीचं यूज करते, त्याच्याने मिक्स करायचं आहे. त्यानंतर आपल्याला कोथिंबीर ॲड करायची. बघू शकता त्याला छान असं तेल आलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला चीज किसून घ्यायचं आहे. चीज आपल्याला ॲड करायचं आहे. तुमच्याकडे अवेलेबल चीज असेल तर चीज ॲड करायचं आहे, बटर असेल तर बटर ॲड करायचं आहे आणि काजू पण असेल तर ॲवेल ॲड करा. मी थोडे काजू होते ते ॲड केलं आहे. बघू शकता छान अशी प्रकारे आपला पनीर घोटाळा तयार आहे. तुम्ही.